नमस्कार, Kitchen seven zero five मराठीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज मी पंचामृत कसं बनवायचं ते बघूया. आजची डिश आहे पंचामृत. बघा साहित्य: साखर, दही, दूध, मध, तूप. पाच वस्तूपासून पंचामृत तयार करायचं. बघूया आता. हे बघा, सर्वप्रथम शहद घ्यायचं एक चमचा. हे बघा, एक चमचा शहद, दोन चमचा तूप, दोन चमचा तूप घातलं, चार चमचा साखर घालते. सगळं दुप्पट दुप्पट घ्यायचं. एक, दोन, तीन, चार. दही आठ चमचा दही, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. हे बघा, दूध टाकायच्या आधी दही थोडं फेटून घेते. हे बघा, आता आठच्या दुप्पट सोळा चमचे दूध. दूध मोजूनच आहे. हे बघा, पंचामृत तयार झालं. मिक्स करून घेते. हे बघा, हे बघा, आता मा माझ्याकडे चिनी मातीचं एक पॉट आहे आणि ह्याच चांदीचा एक ग्लास. तांब्याच्या पितळीच्या भांड्यामध्ये नाही घ्यायचं, स्टील चालेल वाटल्यास, पण पितळीच्या भांड्यात पंचामृत नाही बनवायचं. ह्यामध्ये मी ग्लासमध्ये, हे बघा, हे बघा, आता तुळशीचं पान यामध्ये घालून ठेवू नका, कारण पंडित पूजेला बसतात तेव्हा त्या ज्यांनी त्यांनी जेव्हा सांगितलं तेव्हा घालायचं. मी असं साईडनं ठेवते. हे बघा, ह्या मापाने करून बघा, पंचामृत परफेक्ट प्रमाण आहे. अशा पद्धतीने करून बघा, खाऊन बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद. भेटू पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत नमस्कार.